माजी आमदार निर्मलाताई ठोकळ यांच्या पार्थिवावर बाळे स्मशानभूमी इथं शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. गांधीवादी नेत्या हरपल्या अशा भावना व्यक्त करण्यात आल्या.
ज्येष्ठ स्वातंत्र्यसेनानी दिवंगत माजी खासदार तुळशीदास दादा जाधव यांच्या कन्या, येथील काँग्रेस पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या आणि माजी आमदार निर्मलाताई शंकरराव ठोकळ वय 87 यांचं मंगळवारी सकाळी 9 वाजता खासगी रुग्णालयात उपचार सुरू असताना निधन झालं. गेल्या काही दिवसांपासून त्या वृद्धापकाळानं आजारी होत्या. त्यांचं पार्थिव मुरारजी पेठेतील तोरणा बंगला इथं अंतिम दर्शनासाठी ठेवण्यात आलं होतं. त्यानंतर सायंकाळी 5 वाजता पुणे रोड बाळे स्मशानभूमी इथं त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात ॲडव्होकेट विपिन आणि सचिन ही दोन मुलं, डॉक्टर सुनीता आणि शिल्पा या सुना आणि नातवंड असा परिवार आहे. निर्मलाताई ठोकळ यांनी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून दीर्घकाळ सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात सक्रिय कामगिरी बजावली होती. त्यांचा सहज सरळ स्वभाव, लोकाभिमुख कार्यपद्धती आणि महिलांच्या प्रश्नावर घेतलेली ठाम भूमिका यामुळं त्यांचा जनसामान्यात प्रभाव होता. त्यांच्या निधनानं काँग्रेस पक्षासह सोलापूर जिल्ह्याच्या राजकीय सामाजिक क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. सन 2006 साली सोलापुरात झालेल्या 79व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या त्या कार्याध्यक्ष होत्या. हे संमेलन सोलापुरात भरवण्यासाठी त्यांनी मोठा पुढाकार घेतला होता. अनेकांचा विरोध झुगारून त्यांनी हे संमेलन यशस्वी करून दाखवलं. त्यावेळी त्यांचं संपूर्ण महाराष्ट्रात कौतुक झालं होतं. त्यांनी विधानसभा आणि विधान परिषदेतही काम पाहिलंय. माजी विधानसभा व विधान परिषदेच्या सदस्य राहिलेल्या निर्मलाताई ठोकळ यांचा जन्म 24 एप्रिल 1938 रोजी झाला. ज्येष्ठ स्वातंत्र्यसेनानी आणि खासदार स्वर्गीय तुळशीदास दादा जाधव यांच्या निर्मलाताई ठोकळ या कन्या होत्या. सोलापूर महानगरपालिकेत 1962 ते 1967 आणि 1969 ते 1974 अशा दोन टर्म त्या सोलापूर महानगरपालिकेत नगरसेवक होत्या. 1972 ते 1978 या कालावधीत त्यांची विधानसभेवर निवड झाली, तर 1982 ते 1988 या कालावधीत त्या महाराष्ट्र विधान परिषदेच्या सदस्य होत्या. माजी मुख्यमंत्री बॅरिस्टर बाबासाहेब भोसले यांच्या पत्नी स्वर्गीय कलावतीताई या त्यांच्या ज्येष्ठ भगिनी, तर त्यांचे पुत्र उच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती दिलीप भोसले हे त्यांचे भाचे होत.